ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
युनियन बँक अंकली शाखेत बसलेले पीडित कर्मचारी ऋषिकेश राजू कांबळे यांच्या आमरण उपोषणाला शिवसेनेचे किरण कांबळे यांचा ठाम पाठिंबा. न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच, किरण कांबळे. युनियन बँक अंकली शाखेतील बेकायदेशीर कार्यपद्धतीविरोधात पीडित कर्मचारी ऋषिकेश राजू कांबळे यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला आता स्थानिक पातळीवर मोठा पाठिंबा मिळत आहे. शाखा व्यवस्थापकांनी अन्यायकारी पद्धतीने कामावरून काढल्याच्या निषेधार्थ 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिनी बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली. या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिरज विधानसभा संघटक किरण कांबळे यांनी प्रत्यक्ष येऊन ठाम पाठिंबा दर्शवला होता. आंदोलनाला 14 दिवस पूर्ण झाल्यानंतर न्याय मिळवण्याच्या लढ्यात आणखीन तीव्र भूमिका घेत 10 डिसेंबर 2025 रोजी जागतिक मानवाधिकार दिनादिवशी युनियन बँक अंकली शाखेसमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. आज उपोषणाचा तिसरा दिवस असून कडाक्याच्या थंडीमध्ये उपोषणकर्ते ऋषिकेश कांबळे यांच्या आरोग्याची स्थिती चिंताजनक बनत चालली आहे. आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता वाढत असतानाही बँक व्यवस्थापन समिती व शाखा व्यवस्थापक केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याची टीका करण्यात येत आहे. या सर्व परिस्थितीत किरण कांबळे यांनी पुन्हा एकदा उपोषणस्थळी भेट देत स्पष्ट शब्दात सांगितलं की ऋषिकेश कांबळे यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही ठामपणे त्यांच्या सोबत आहोत. त्यांच्या या पाठिंब्यामुळे आंदोलनाला नव्याने बळ मिळाले आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज युनियन बँक ऑफ इंडिया शाखा अंकली ते मागासवर्गीय समाजाचे ऋषिकेश कांबळे यांनी गेले अनेक वर्ष त्या युनियन बँकेमध्ये कर्मचारी म्हणून काम करत असताना आज तडकाफडकी गेले एक महिनाभर झालं त्यांना कामावरून काढून टाकण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज यांनी काढून टाकले असताना धरणे आंदोलन 14 दिवस गेले, 14 दिवस धरणे आंदोलन केले. त्यानंतर आंदोलनाचा दखलही न घेतले, तर दखल न घेतल्याने आज त्यांनी गेले 3 दिवस झालं आमरण उपोषणला चालू आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे, तुम्ही बघू शकता की पेशंट अतिशय दुर्व्यवस्था आहे, बसायला बोलायला बी येणं झालेलं आहे. त्यामुळे ह्याचं मी युनियन बँक अधिकाऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की लवकरात लवकर याची दखल घेऊन याची काय त्याची तक्रार मिटवावं आणि याला कामावर रुजू करून घ्यावे. आणि गेल्या अनेक दिवसापासून याचा पगार, फंड, बोनस देण्याच्या सूचना देऊन सकट याला पगार आणि बोनस देत नाही. आज या मागासवर्गीय कुटुंबाला आज वाळीत टाकल्यासारखी आज परिस्थिती केलेला आहे. त्यामुळे ह्याचं मी युनियन बँकेना अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, याचं काय असेल ते ताबडतोब मिटवलं नाही तर शिवसेना टाईल नाही अधिकाऱ्यांना उत्तर देण्यात येईल, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.